बिबट्याच्या हल्ल्यातील मृतांच्या वारसांना प्रत्येकी पंचवीस लाखांची मदत, आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते धनादेश वितरण. तळोदा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालेल्या तीन नागरिकांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र शासनाकडून प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत मिळाली आहे. राजविहीर येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते संबंधित वारसांना या मदतीचे धनादेश वितरित करण्यात आले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे, कारण या तीनही व्यक्ती बिबट्याच्या अचानक झालेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्या. यात सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरदारनगर येथील नऊ वर्षीय दीपमाला नारसिंग तडवी हिला शेतातून जात असताना बिबट्याने लक्ष्य केले. त्याचपूर्वी एकोणीस फेब्रुवारी रोजी राजविहीर येथील साठ वर्षीय किशोर गोरजी वळवी हे शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात बळी पडले. तसेच पंधरा मार्च रोजी गणेश बुधावल येथील बावन्न वर्षीय ललिताबाई अशोक पाडवी यांचाही शेतातील कामात असताना बिबट्याच्या हल्ल्याने मृत्यू झाला. या तीनही दुर्दैवी घटनांमधील मृतांच्या कुटुंबियांना शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचे धनादेश आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी विभागीय वनाधिकारी पाटील सर, वनपरिक्षेत्र अधिकारी सोनवणे, सतीश वळवी, आकाश वळवी, कैलास पाडवी, विवेक पाडवी, वीरसिंग पाडवी, शानुताई वडवी यांच्यासह तळोदा वनपरिक्षेत्रातील अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या मदतीमुळे पीडित कुटुंबांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. Bureau report, Taloda.